नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. राज्यकर्ते पितात बिसलरी पाणी, तर सांगलीकर पितात अशुद्ध शेरी नाल्याचे पाणी.
सांगलीकर जनतेला भेडसावणारा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. आज सांगली जिल्ह्यात डेंग्यू, स्वाईन फ्लू, मलेरिया साथीने पछाडलेला असून आज सांगली कृष्णा नदीच्या पात्रात चक्क औद्योगिक क्षेत्रातील ऍसिडयुक्त पाणी नदीच्या पात्रात मिसळत असून आता तरी महापालिका प्रशासन गांधाराची भूमिका घेत आहे. एकीकडे गेली पंचवीस वर्ष सत्ताधाऱ्यांनी शेरीनाल्यावर सत्ता काबीज केली व योजनांचे पैसे ढापले, पण अजून शेरीनाला सुधारला नाही, म्हणून आज शेरीनाला खुले आम पात्रात मिसळताना दिसत आहे. आवाज मीडियासाठी ऋषिकेश माने यांचा स्पेशल रिपोर्ट.
शेरी नाल्याचा प्रश्न कित्येक वर्ष असाच भिजत पडलेला आहे आणि येऊन नगरसेवक, आमदार लोक नुसते निवडणुकीपूर्वी येऊन आश्वासनं देऊन जातात, आम्ही शेरी नाला हे करू ते करू, पाणी उपसा करून दुसरीकडे पाठवू, तरी काही त्याची कारवाई केली जात नाही. इथं गेली पंधरा वर्ष इथं नदीवर दररोज पोहायला येतोय, काही नाही. अधिकारी लोक येऊन बघून जातात, लोकप्रतिनिधी सुद्धा येतात, बघतात, करतो, आश्वासन देतो म्हणतात आणि.
हां. हां.
आज आपण पाहत आहात, आपण उभारलो आहे कृष्णामाईच्या तीरी. अ, पाठीमागे जे शेरण्यालाचे जे साचलेलं जे पाणी आहे ते नियमित स्वरूपात बाहेर पडत असून ते थेट नदी कृष्णा नदीच्या पात्रामध्ये मिसळलं जाते. गेले कित्येक वर्षापासून ही समस्या सांगलीकरांच्यासाठी डोकेदुखी बनलेली आहे. या समस्येमुळे सांगलीमध्ये आजवर अनेक अ, रुग्णांची संख्या वाढलेली आहे. डेंग्यू, मलेरिया या स याचबरोबर पाण्या पाण्याच्या सेवनामुळे अ, बरेचसे साथीचे रोग आज निर्माण झालेले आहेत. तरी आजवर सांगलीच्या महानगरपालिका असेल किंवा अन्य राज्यकर्ते यांच्याकडून शेरनाल्याचा बंदोबस्त झाला असे वारंवार सांगितले गेले, पण आजवर को- सांगलीच्या शेरीनाल्याचा कोणताही बंदोबस्त झालेला नाही. आज आपण पाहत आहात माझ्या पाठीमागे हे जे प दूषित पाणी आहे, फसा फेसाळलेल्या स्वरूपाचे जे पाणी आहे हे थेट कृष्णामाईच्या पात्रामध्ये आपण इथं अ, मिसळताना पाहत आहे. तर अ, यापासून बरेच आजार उद्भवून नागरिकांच्यासाठी, सांगलीकरांच्यासाठी अ, एक प्रकारचा अ, डोकेदुखी निर्माण झालेली आहे आणि निरनिराळ्या आजारांना या या जनतेला सामोरं जावं लागतंय.
अशा प्रकारचे पाणी जे आहे ते सांगलीकर नागरिक हे पित असतात, तर हे हे पिऊन त्यांना आजार उद्भवतात. तर यावर महानगरपालिका आरोग्य अधिकाऱ्यांची भूमिका जी आहे ही निष्क्रिय भूमिका आहे. आज पाण्याची टंचाई मांडली जाते, त्यामध्ये आम्ही पाणी शुद्ध करून देतो, शुद्धतेचं पाणी आम्ही लोकांना देतोय, असा जो मेसेज पसरवला गेला आहे हा साफ चुकीचा असून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते की हे जे प फेसाळलेल्या स्वरूपाचं पाणी आहे हे थेट पात्रामध्ये चाललेलं आहे. याच्यावरती कुठलीही उपयोजना सांगली महानगरपालिका अथवा महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत उपयोजलेली नाही. पूर्वीच्या सत्ताधिकारी सत्ताधारीकांनी या अनेक आमदार खासदार यापूर्वी निवडून गेले. शेरीनाला समस्या सोडवतो, शेरीनाला समस्येवर आपण उपयोजना करणार आहोत, अशा प्रकारच्या भूलतापा या पंचवीस वर्षापाठीमागं अनेक आमदार खासदारांनी आपल्या वक्तृत्वामध्ये दिल्या होत्या. पण आता भारतीय जनता पार्टीच्या सत्तेमध्ये खरोखरच या शेरीनाल्याचा बंदोबस्त होणार आहे का, याचाच प्रश्न सांगलीकरांना पडला आहे. अरुण मोडकसह आवाज मीडियासाठी मी ऋषिकेश माने, सांगलीहून.